तुझा इसर न व्हावा.
हा कण आहे मातीचा,
माझे माये,
धान त्याचं लेकरू,
माझे माये.
जीव पेरून मातीत उडे आभाळी पाखरू. शेतकरी शेतात नांगर चालवतो तेव्हा खऱ्या अर्थानं देश चालतो. असाच आपल्या चल भावा सिटीत परिवारातला अस्सल शेतकरी, कोल्हापूरचा रांगडा गडी विजय खबाले.
तुमचा लुक तर एकदम भारी आहे, मिशी बिशी एकदम.
शेतकरी शेतकरी आपण.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान करत,
आपला हात भारी, आपली लात भारी, आपलं सगळंच लय भारी.
पडू दे ठिणगी लागू दे बनवा.
एका ओळीत मार्मिक भाष्य करणारा, सगळ्यांची मनं जिंकणारा विजय गुरलीनला गुलाब देऊन आपली मेंटॉर पदरात पाडून घेतला आणि सुरू झाला त्याचा चल भावा सिटीतला प्रवास. एक दिवस कॉर्पोरेट क्षेत्रात काम करण्याचा टास्क जिंकून त्यानं दाखवून दिलं, हम किसी से कम नहीं.
सर, ही अंगाला लावायची पावडर आहे, लावली तर एकदम भारी वाटणार तुम्हाला, गरम पण होणार नाही, काय होणार नाही.
इंग्रजी बोलण्याचा टास्क,
बाबा ब्लॅक सी,
जीवाची मुंबई करण्याचा टास्क,
हा फोटो बघा, फोटो बघा आमचा कसं दिसतोय आम्ही.
पैसे वाचवण्याचा टास्क,
10 रुपये कम करतोय. धन्यवाद धन्यवाद.
सगळ्यामध्ये तो सिद्ध करत राहिला. गुरलीन सोबत केलेल्या बुरुम बुरुम गाण्यावरच्या त्याच्या डान्सनं तर धम्माल उडवून दिली. गुरलीनची पंजाबी आणि याची अस्सल मातीतली मराठी असं दोघांचं संभाषण असलेल्या प्रसंगात तर त्यांनी बहारच आणली.
की हाल है तेरा?
मी आहे घरात आहे, तू कुठं आहेस?
हाल हाल विचारलाय हाल.
आणि पार्टनर बदलायच्या प्रक्रियेत गुरलीनऐवजी विजयच्या आयुष्यात मेंटॉर म्हणून आली अनुश्री. आणि या जोडगोळीनं स्वतःला अनेक टास्कमध्ये सिद्ध केलं. सैराट सिनेमातलं दृश्य त्यांनी ज्या सफाईने सादर केलं,
अर्चे, मला तू लय आवडतेस.
मला बी तू लई आवडतेस.
ते पाहून प्रेक्षकांचं आणि पाहुण्यांचं डोळ्याचं पारणं फिटलं. विजयच्या गावात जाऊन अनुश्रीनं जगलेलं त्याचं आयुष्य, खेळाप्रती असलेली त्याची श्रद्धा आणि समर्पण भाव दाखवतो.
झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला.
शेतीची कष्टाची कामं, जमिनीवर झोपणं, उन्हात राबणं, सगळं करून अनुश्रीनं आपला कणखरपणा दाखवून दिला आणि एकमेकांसाठी उचित स्पर्धक जोडीदार आहोत हे सिद्ध झालं.
चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा भिकुनाची.
जाहिरातीमधली त्यांची संकल्पना, सादरीकरण सगळंच लाजवाब. अत्यंत बोलकी अनुश्री आणि थोडा मितभाषी विजय ही जोडी खेळायला लागल्यावर सगळ्यांवर कधी कुरघोडी करते कळत नाही.
मार्मिक भाष्य, परिस्थितीशी जुळवून घेण्याची वृत्ती, अमावस्येला जन्माला आलो म्हणून अंधाराला घाबरत नाही असं म्हणणारा विजय निश्चितच सगळ्यांपेक्षा वेगळा भासतो. मर्दानी छातीचा, तांबड्या मातीचा, मजबूत बांध्याचा रांगडा गडी ऋषिकेश, व्यंकोबा मैदानाच्या तालमीत तयार झालेला अस्सल पैलवान.
मुंबई सारख्या शहरात नाही गेलो, यासाठी खेळात जायचं.
गुरु आहेत या सगळ्या सिटी सुंदर्या, तर ह्या आपल्याला शिकवणार आहेत, गाईड करणार आहेत, है ना? हा,
आता वाटोळ झालं.
वाटोळ झालं.
कारण मुलींशी बोलण्याशी त्याचा दुरान्वयही संबंध नाही.
त्या संग बोललो, बोलताना माझं दिल धाड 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 करायला लागलं.
त्याच्या आयुष्यात स्त्रीलिंगी दोनच गोष्टी, कुस्ती आणि माती. आणि श्रुती अनेक मॉडेलिंगच्या मोठमोठ्या स्पर्धा जिंकलेली, रॅम्पवरची सुंदरी आणि मातीतला पैलवान गडी एकत्र आले आणि बहार आणली. पहिल्यांदा विलामध्ये आल्यावर ऋषिकेशचं आश्चर्यच संपत नव्हतं.
असं वाटलं की दुनियात आले कुठल्या तरी नवीन.
कसला आहे?
स्वर्ग आहे स्वर्ग.
स्वर्ग नाही, महास्वर्ग आहे. अरे आवळायला लागली हे.
अस्सल खाण्याचा शौकीन असलेल्या ऋषिकेशनं सुपर मार्केटमधल्या टास्कमध्ये श्रुतीसोबत बहार आणली.
अरे माझं
पैलवान थांबा जरा.
का आम्ही हुडकालो ना?
आम्ही नाही थांबायचो, चला पुढे चला.
एकमेकांसोबत जुळवून घेत ऋषी श्रुतीनं शोची एक एक पायरी पादाक्रांत केली.
हे नाव सांगू माझं की ओळख माझी, मला जमत नाही.
जमत नाही तुला जमवावं लागणार आहे, टास्क आहे हा.
जातो घरला मी.
मजा.
रॅप गाणं बनवायच्या टास्कमध्ये धिप्पाड ऋषीनं अक्षरशः नांग्या टाकल्या. गाण्याचे बोल काही केले लक्षात राहीना. दोघांमध्ये वादही झाला.
जरा वाचा आणि तिकडेच यावं.
मग पहिल्या दिवशी सांगायचं तुला करायचं नव्हतं.
आम्ही बोललो तुम्हाला मी काय.
निराश झालेल्या ऋषीला मात्र श्रुती संयमानं दिलासा देताना दिसली.
पुरीच्या बाबतीत नाही राव, लांबच राहतो. दुसरं काय आहे काय सांगा.
आजूबाजूला मुली असल्या की लाजणारा ऋषी श्रुतीच्या सहाय्यानं टास्क खेळताना मात्र वाघ होऊन जातो.
ऋषा काय करतोयस?
त्याच्या कुस्तीचे वस्ताद अमृत मामा आल्यावर त्याची उडालेली घाबरगुंडी पाहून सगळ्यांची हसता हसता पुरेवाट झाली.
तू व्यायाम केला नाहीस म्हणून तुला मी
नको नको.
वरून कणखर राकट दिसणारा ऋषी पण बोलायला लागल्यावर त्याचा मिश्किल स्वभाव बराच भाव खाऊन जातो.
गावरान ब्रो कुठे आहेत?
ते गावावर गेल्यात जरा फिरायला.
होय.
तुम्हीच म्हणलाय झोपा.
बाहुबली आणि फुगल मॅप स्किटच्या सादरीकरणात ऋषी आणि श्रुतीनं उडवून दिलेली धमाल प्रेक्षक कधीच विसरणार नाही.
सिलेंडर आणायला सांगितलेला, तो आणला का?
अगं हे काय मग पोस्टाची पेटी आणल्या व्हय?
प्रत्येक खेळाप्रती असलेला समर्पण भाव आणि एकमेकांमधलं सहकार्य दोघांना आदर्श स्पर्धक जोडी बनवायला पूरक ठरलं. ऋषिकेशच्या गावी जात त्याच्या घरातली सदस्य बनून श्रुतीनं दाखवून दिलं, ती सगळ्या आव्हानांना सहज पार करू शकते. मुंबई मेन्शनमध्ये ऋषीची आई आली तेव्हा या रांगड्या पैलवानातनं लहान मूल सगळ्यांनी अनुभवलं.
तिला बोलाय शब्द नव्हता. एकच म्हणली की तुझ्यामुळं हे बघायला मिळालं.
गोव्यात खेळादरम्यान ऋषीला झालेली दुखापत त्याला अत्यंत निराश करून गेली.
आजपत्र जे जे घडलंय ते असंच घडलंय.
ऐन मोक्याच्या वेळी नेहमी दुखापत होते हे सांगताना त्याचं मनोधैर्य खचत चाललं याची जाणीव सगळ्यांना झाली.
आता आलोय शो मध्ये तर जिंकूनच जायचं.
पण श्रुतीने मात्र त्याचं वाढवलेलं मनोबल आणि त्याची जिंकण्याची उर्मी यामुळं तो पुन्हा फिनिक्स पक्षासारखा ताठ मानेनं उभा राहिला.
हर हर महादेव.
आणि चल भावा सिटीतला एक जबरदस्त परफॉर्मर बनला, यात शंकाच नाही.